हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आता स्वयंपाक करायचा आहे. बघू आता काय बनवते स्वयंपाकाला. मला माहीत नाही काय बनवणार आहे मी, पण बनवणार आहे. हां, पोरांना कामाला जायचं आहे ना त्याच्यामुळं. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी. हां, गणपती बाप्पा मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हां, तर चला आज गणेश चतुर्थीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, माझा परिवार हे बघा, हा का झोपलाय. हा, रात्रपाळी चालू आहे ना त्यांची, ते रात्रपाळी असल्यामुळं झोप चालली त्यांची. आता मी बघते, आता स्वयंपाक करते काहीतरी आणि उठवते त्यांना. हा चला, काय नाही आज स्वयंपाक जास्त नाही बनवणार, रोट्या तर बनवणारच आहे, कन्फर्म आहे. रोट्या तर आहेच आहेत. भाजीला बघू आता चटणी खात्याल, आचार खात्याल, आणि नाहीतर मग एखादी बेसनची पोळी बनवत. हां, जे पण असेल ना ते पुढे येईल तुमच्या. हा चला मग आता आणि घ्या सगळ्यांनी काळजी. आणि गणेश चतुर्थी आज लय खुश आहे मी. हा हा <laughs> चला आता परात घेतलेली आहे. आता ह्याच्यात पीठ घेते मस्तपैकी. काढलेलं तर आहे बरं का भाजीला काहीतरी, पण आता काय काढलं आहे हे मला माहीत नाही. पाणी घेतलेलं आहे पीठ मळायला. हां, पोरांची झोपा चालल्यात, आवरलं आहे काम सगळं. कामाचं काही टेन्शन नाही, काम सगळं आवरलेलं आहे. आता फक्त हे पोरांसाठी बनवते, काय बनवायचं ते. चला आता पीठ मळून घेते मी पहिला. चला मस्त आता ह्या का गुच्छेमार पीठ तयार केलेलं आहे मी. हां, गुच्छेमार पीठ तयार झालेलं आहे आता. आता बघू आपण काय बनवायचं पुढं भाजी. हा, पीठ तर तयार केलं आहे. चला कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे राईचं त्याच्यात, आणि फायनली भाजी बनवायची आपल्याला. वांग वांग कट केलेलं आहे छानपैकी. हे का वांग असं कट करून घेतलेलं आहे. त्याला चटणी आहे, हेच चटणी टाकणार आहे फोडणीला. कांदा, हिरवी मिरची, लसूण पण आपण कट करून घेतलेलं आहे. आणि आता मस्त तेल गरम व्हायला लागलं, काय झालेलंच आहे. चला तेल मस्त गरम झालेलं आहे, आता मी टाकून घेते कांदा, हिरवी मिरची आणि लसूण मस्त टाकून घेतलेलं आहे.
आता 1 वाजलेला आहे, पोरांना कामाला जायचं 1:30 वाजता. आता बघा किती पटापटा बनवते मी. आता मस्त व्हायला लागलेलं आहे. कांदा, कांद्याच्या नंतर टाकणार आहे आपण त्यात लाल तिखट चटणी. आणि टायमिंग बघा एवढा झालेला आहे. आणि आता मला 1:15 वाजता पोरं कामाला जातात. चला मस्त आहे का कांदा झालेला आहे. हां छानपैकी. आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे काय, चटणी. चटणी टाकून घेते बरं का. शिकालती बरं का जोरात, लय शिकालती, कारण हिरवी मिरची पण टाकलेली नाही ह्याच्यात, त्याच्यामुळं. आता ह्यात टमाटर पण आहे, लाल तिखट पण आहे आणि लसूण पण आहे. तर हे पेस्ट सगळ्यात कामाला येतं छानपैकी. आता हळद टाकते मी. परत शिकालती बरं का, परत शिकालती, मला परत बंद केलं, काय करू. आता मीठ टाकून घेते. हा ओके, टाकले मीठ. आता मी टाकणार आहे ह्याच्यात काय टाकणार आहे माहिती आहे का? काय नाही, भाजीला काय नव्हतं, उगा आपलं बनवलं म्हणून बनवलं काहीतरी. हा आता काय का असाना बनवलंय तर खरं. आता रोजचंच काय भाजीला, आज शनिवार आहे, उद्या पोरांची सुट्टी आहे, उद्या आपलं आणतेल एक आठवड्याचं काहीतरी भाजीपाला, तेव्हा बघता येईल. तवर आपलं काम चालू केलं आहे त्यांचं. हां काम चालू म्हणजे आपलं रोटी लागायसारखं, भाकरीला काहीतरी टेकाण पाहिजे म्हणून केलं आहे मी. पाहिजे ना टेकाण भाकरीला. हा त्याच्यामुळं हे बनवलेले आहे मस्त झणझणीत अशी. पोरगं पण लागलं शिका करायला, लय शिका यायला लागल्या शिका. तर चला आता झालेली ते भाजी. आता मी घेते रोट्या बनवून. का रोट्या लागलेली आहे बनवायला मी. सगळं स्वयंपाक तर केला, बघितलं ना तुम्ही कसं केला. हा भाजीला काहीच नव्हतं आणि अचानक मध्ये 4 ते वांगे सापडली. 4 वांग्यांना कट केलं, कट करून 2-3 कांदे चिरले. मस्त चटणी आपण बनवलेलीच होती टमाटर लसणची, हा लाल मिरचीची, ते टाकले, मस्त छोक लावला त्याचा आणि मस्तपैकी भाजी अशी तयार केली. पोरांची रोट्या आणि भाजी, डब्बा तयार असा. काय करायचं आता, नव्हतंच, काहीच नव्हतं, डोक्यातच नव्हतं काही बनवायचं स्वयंपाकाला भाजीला. आपण बनवलं आणि असं बनवलं मस्त. का फुटली बघा रोटी. हा रोटी फुटली. तर चला जाऊ द्या.
तर मस्तपैकी ह्या का रोट्या झाल्या आणि आता वाजल्यात 1 वाजून बरोबर 5 मिनटं झालेली आहेत. हा बघा, भाजी पण तयार झाली. झाली का नाही? हा, वांग्याची. तर चला अजून एक 2-3 रोट्या घेते मी बनवून.
घाललं ना गं.
चला हो का मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे माझा. नाही चाललंय जेवा जेवा, काय दाखवत नाही तुम्हाला जास्त. हे काय पोरं जेवाय बोलव रे.
काय या सगळे जेवायला.
हे जेवायला सगळेजण.
काय करायचं आता, उशीर झाला पोरांचा. आहे बघा डबा बनवलेला आहे, भाजी पण झाली मस्तपैकी, रोट्या पण झालेल्या आहेत. हो का रोट्या भाजी मस्त, पोरांचा डबा पण तयार झालेला आहे, चटणी पण आहे. आणि या सगळ्यांनी जेवायला जेवण चाललेलं आहे, कारण आता त्यांना उशीर झालेला आहे दोघांना सुद्धा. कपडे वगैरे घालून तयार आहेत. ह्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं दाखवते मी, आणि बाकीचं काय. आणि माझे रोट्या पण चालू आहेत बरं का, का इकडं हा रोट्या चालू आहेत. तेवढ्यात तेवढं मग म्हणलं चला थोडासा फिरवावं जरा ह्यांच्यावर सुद्धा, पोरांवर. कशी झाली आहे भाजी रे?
मस्त.
एक नंबर.
अरे भाजी तर काय बनवली लक्षात पण नव्हतं, काय बनवू काय बनवू काय बनवू. 4 वांगी होती त्या तेच चिरलेन केलं बघ, पण झालं का नाही? मस्त झालं ना, छान बने, टेस्टी लागते ना.
एक नंबर. हा.
बस सकाळचं म्हणजे जेवण आहे ना झालं म्हणजे बस, आहे का नाही? तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. आणि छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. बाय कर देऊ रे.
बाय.
बाय.